स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जीवनपटावर आधारित धर्मवीर चित्रपटाच्या यशानंतर आता धर्मवीर टू नाशिकच्या विजय ममता थिएटरमध्ये पहिला प्रीमियर शो सकाळी दहा वाजता प्रेक्षकांना पाहायला मिळाला. यावेळी शिवसेना उपनेते जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, त्याचबरोबर राहुलजी कनाल हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ढोल ताशाचा गजर करत जल्लोषात धर्मवीर टू हा चित्रपट प्रदर्शित झाला. हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांच्या प्रतिमेचं पूजन करून ढोल ताशाच्या गजरात हा चित्रपट विजय ममता थिएटरमध्ये सर्वांसाठी मोफत प्रदर्शित करण्यात आला. स्वर्गीय आनंद दिघे यांनी केलेल्या राजकीय सामाजिक कामकाजावर आधारित हा चित्रपट असून चित्रपटाच्या माध्यमातून पुन्हा एकदा शिवसेना कशी उभी राहिली, शिवसेनेचं काम कसं झालं यावर प्रकाश झोत टाकण्यात येत आहे. शिवसेना उपनेते नाशिक जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांच्या उपस्थितीत ढोल ताशाचा गजर करत नाशिकच्या विजय ममता थिएटरमध्ये सकाळी दहा वाजता धर्मवीर टूचा पहिला प्रीमियर शो प्रदर्शित झाला.
प्रदर्शित होत आहे आणि पहिला चित्रपट फर्स्ट डे फर्स्ट शो बघण्यासाठी शिवसैनिकांनी मोठी गर्दी केलेली आहे. नाशिक शहरातल्या विविध चित्रपटगृहाच्या बाहेर अशा स्वरूपामध्ये शिवसैनिकांची गर्दी आहे. पहिला दिवस, पहिला शो.
मला असं वाटतं की ज्या चित्रपटाची आम्ही सगळेजण वाट बघत होतो, प्रतीक्षा करत होतो, मोठी उत्सुकता आम्हाला होती, तो क्षण आज आलेला आहे. आपण बघतोय की वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणजे हिंदुत्वाचं दुसरं नाव आणि त्यांचाच वारसा ज्यांनी चालवला ते आदरणीय दिघे साहेब, त्यांच्या जीवनपटावर असलेला हा चित्रपट आहे. आणि दिघे साहेब म्हणजे वाघ होते. दिघे साहेबांची कार्यशैली जर आज आपल्याला पुढे दिसत असेल तर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांमध्ये दिसते. तेच हिंदुत्वाचा वारसा, त्याच पद्धतीनं ताबडतोब न्याय देण्याची भूमिका आणि खऱ्या अर्थानं लोकांमध्ये असलेला माणूस, लोकाभिमुख माणूस म्हणजे शिंदे साहेब. आणि हेच खरं तर शिवसैनिकांवरचे संस्कार आहेत. आणि मला वाटतं धर्मवीर टू एक वेगळी ऊर्जा सर्व शिवसैनिकांमध्ये निर्माण करेल.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.